विशाळगडावर बकरी ईद साजरी करण्यासाठी न्यायालयानं परवानगी दिली होती. मात्र पोलिसांनी विशाळगडावर पशुबळी देण्यास परवानगी नाकारल्यानं यंदा विशाळगडावर बकरी ईद साजरी झाली नाही. विशाळगडावरील मुस्लिम आणि हिंदू समाजानं आज सर्व व्यवहार बंद ठेवून कडकडीत बंद पाळत पोलिसांच्या भूमिकेचा निषेध व्यक्त केला. शाहूवाडी तालुक्यातील विशाळगड इथं मुस्लिम समाजाचा दर्गा आहे. इथं दरवर्षी बकरी ईद निमित्त बकरा किंवा कोंबडी यांचा बळी दिला जातो. पण हिंदुत्ववादी संघटनांनी अशा प्रकारच्या पशुहत्येवर आक्षेप घेतला होता. त्यानंतर न्यायालयानं मुस्लिम समाजाला बकरी ईद साजरी करण्यासाठी परवानगी दिली होती. पण कोणताही वाद वाढू नये यासाठी आज पोलिसांनी विशाळगडावर बंदोबस्त ठेवून मुस्लिम समाजाला कुर्बानी देण्यास मनाई केली. त्यामुळे विशाळगडावर बकरी किंवा कोंबडं कापण्यासाठी अटकाव झाला. याबद्दल मुस्लिम समाजानं तीव्र नाराजी व्यक्त केली. तसंच विशाळगडावरील हिंदू आणि मुस्लिम बांधवांनी आज सर्व व्यवहार बंद ठेवून पोलीस प्रशासनाचा निषेध नोंदवला.